किंजवडे, बाईतवाडी, कदमवाडी आणि खालचीवाडी या साकवा संदर्भात काल 15 ऑगस्ट रोजी आमच्या सिंधुदुर्ग जिल्हा काँग्रेस युवक काँग्रेसचे माझे मित्र सहकारी किरण टेंबुलकर यांच्या नेतृत्वाखाली लाक्षणिक उपोषण किंजवडे, बाईतवाडी, कदमवाडी येथील ग्रामस्थांनी काल केलं आणि त्या उपोषणाला आमचे सन्माननीय युवा सेनेचे जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी त्या ठिकाणी पाठिंबा दर्शवण्यासाठी भेट दिली आणि त्या ठिकाणी त्या उपोषणाला पाठिंबा दिला. परंतु मीडियाच्या माध्यमातून ही बातमी जेव्हा व्हायरल झाली, ती बातमी बघून किंजवडेचे स्थानिक सरपंच आणि भारतीय जनता पार्टीचे माजी तालुका प्रमुख किंजवडेकर संतोष यांना पोटसूळ उठला आणि त्यांनी एक पत्रकार परिषद आज घेतली आणि त्यांनी सुशांत नाईक यांच्यावर टीका केली. परंतु किंजवडेकर साहेबांना मला एवढंच सांगायचं आहे की गेली 15 वर्ष आपण त्या ठिकाणी सरपंच आहात आणि आपण आज पत्रकार परिषद घेऊन आपण आपल्या अपयशाचा पाढा या ठिकाणी त्या पत्रकार परिषदेत वाचून दाखवला. 15 वर्ष आपण सरपंच असून देखील हा 1997 साली स्वर्गीय आप्पासाहेब गोगटे यांच्या आमदार निधीतून जो साकव झाला, त्यानंतर 2016ला त्याची डागडुजी झाली, परंतु आपण 15 वर्ष सरपंच असून देखील त्या ठिकाणी तो अद्ययावत साकव किंवा ब्रिज त्या ठिकाणी करू शकलात नाही. हे आपलं अपयश आहे, हे आपण मान्य केलं पाहिजे. त्या ठिकाणी शांततेच्या मार्गाने आंदोलन चालू असताना, उपोषण चालू असताना आपली साधी आपण नैतिकता दाखवली नाहीत की त्या आंदोलनाला पाठिंबा द्यायला हवा, तिकडे जाऊन त्या ग्रामस्थांची समजूत काढायला हवी, एवढी नैतिकता देखील आपल्याकडे नाही आणि आपण या ठिकाणी सुशांत नाईक यांच्यावर टीका करताय. गेली 15 वर्ष या ठिकाणी आपण सरपंच आहात, भारतीय जनता पार्टीची जिल्हा परिषद, पंचायत समिती याच्यावर सत्ता आहे. गेली कित्येक वर्ष किंजवडा जिल्हा परिषद ही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आहे, तरीही त्या ठिकाणी कुठलाही विकास या ठिकाणी अद्ययावत विकास जिल्हा परिषदेच्या माध्यमातून किंवा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपण करू शकलात नाही, हे आपलं अपयश आहे. आपण सांगताय की या गेल्या लोकसभा निवडणुकीला सन्माननीय आमदारांच्या विकासाच्या झंझावातामुळे 42,000चं मताधिक्य आपल्याला या कणकवली विधानसभेतनं मिळालं. परंतु मला थेट आरोप आहे, जर आपण विकासाचा झंझावात म्हणत असाल तर आपल्या जिल्हा परिषद मतदारसंघात 80 लाख रुपयाचं वाटप का करावं लागलं किंवा आपल्या किंजवडे गावात पैशाचं वाटप करून मतं का मिळवावी लागली, याचं आत्मपरीक्षण आपण केलं पाहिजे. उगाच मतदारांची आणि स्थानिक लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न या ठिकाणी संतोष किंजवडेकर आपल्या माध्यमातून होतोय. यानंतर आपण आपल्या पत्रकार परिषदेतनं सांगितलं की हा जो साकव आहे, या साकवाच्या पलीकडे कदमवाडी आणि बाईतवाडीला जाणारा जो रस्ता आहे तो गेल्या 15 वर्षात होऊ शकला नाही. त्याची जाब तुम्हाला आत्ता का आली? गेली 15 वर्ष तुम्ही झोपलेलात का? आणि एक गोष्ट लक्षात ठेवा किंजवडेकर साहेब, सुशांत नाईक यांच्यावर आपण टीका करताना म्हणालात की कणकवली नगरपंचायतची नगरसेवकची तुम्हाला तिकीट मिळते का, उमेदवारी मिळते का हे बघा, पण याची काळजी किंजवडेकर तुम्ही करू नका. सुशांत नाईकांना नगरसेवक करायचं आहे की आमदारकीची तिकीट द्यायची आहे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष ठरवेल. आणि सुशांत नाईकांवर तुम्ही शंका घेताय ना, त्यात सुशांत नाईकांनी तुमचे जिल्हाध्यक्ष राजन तेली यांचा जिल्हा बँकेत वन साइड पराभव केलेला हे विसरू नका आणि त्याची पुनरावृत्ती लवकरात लवकर होईल. किंजवडेकरांना माझा एक प्रश्न आहे की लाडकी बहीण ही महाराष्ट्र शासनाची जी योजना आहे त्या योजनेचे आपण 280 फॉर्म भरला, परंतु या 280 फॉर्म भरताना आपण प्रत्येक लाडक्या बहिणीकडनं 100-100 रुपये घेतला. याचा हिशोब तुम्हाला लवकरच द्यायला लागेल आणि त्याच्यासाठी आम्ही तहसीलदार आणि BDO मॅडमकडे या सगळ्या प्रकरणाची चौकशीसाठी लवकरच पत्रव्यवहार करणार आहोत. सरकारी योजनेसाठी फॉर्म भरण्यासाठी 100-100 रुपये घ्यायची वेळ तुमच्यावर आली आहे. तुमचा खेळ लवकर संपणार आहे याची तुम्ही दक्षता घ्या. धन्यवाद.